नमस्कार मित्रांनो, आज बेलमाची, तालुका वाई, जिल्हा सातारा, बेलमाचीकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानात मित्रांनो यवतमाळवरून चिमणा आणि बजरंगसुद्धा दाखल झालेत. त्याचबरोबर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरवरून सुद्धा काही नंदी दाखल झालेत. त्याचबरोबर जालनावरून सुद्धा आलेत, सांगलीवरून सुद्धा आलेत आणि आपल्या सातारा आणि पुणे भागातील तर आहेतच आहेत. तर मित्रांनो आजच्या या मैदानात मोठमोठे महारथी, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. पण मित्रांनो बऱ्याच विठ्ठल नाना प्रेमींना प्रश्न पडला असेल की विठ्ठल नाना या मैदानामध्ये दिसणार का? त्यांचा घरचा आज नागे असेल, तेजा असेल, आदर किंवा बदला असेल, हे पळताना दिसतील का? त्याचबरोबर मित्रांनो ज्याला बैलगाडी क्षेत्राला बॉस म्हणून ओळखला जातो असा सुंदर या मैदानामध्ये दिसेल का, माहिती दिसेल का, अशा बऱ्याच कमेंटसुद्धा येतात. तर मित्रांनो सुंदर उर्फ बॉस आज कदाचित अजून तरी मैदानामध्ये दिसलं नाही, त्यामुळे आणि कालच मोठा सोन्या 50-50 सोबत एक फेरासुद्धा काढण्यात आला आहे, त्यामुळे कदाचित सुंदरचं नियोजन कॅन्सल झालं असेल. आज सुंदर आपल्याला या मैदानामध्ये दिसणार होता. बघूया, जर सुंदर मैदानामध्ये दिसला तर तुमच्यापर्यंत अपडेट मी घेऊन येईलच. त्याचबरोबर मित्रांनो माहिब्या दिसेल का? तर मित्रांनो माहिब्या कदाचित नाही दिसणार, कारण गेल्या मैदानात माहिब्या आपल्याला पाहताना दिसला आहे वादळसोबत आणि एक नंबरचे मानकरीसुद्धा झाला आहे, त्यामुळे माहिब्या कदाचित नाही दिसणार. वळूया मुख्य मुद्द्याकडे. विठ्ठल नाना दिसतील का? तर मित्रांनो विठ्ठल नाना दिसू शकतात, कारण ते बैलगाडी मालक आहेतच, त्याचबरोबर ड्रायव्हरसुद्धा आहेत, त्यामुळे एखाद्या गाडीवरती दिसताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर मित्रांनो घरचा साज तेजा आदर किंवा बदला नागे दिसणार. तर मित्रांनो या तिन्हीपैकी एक कोणीसुद्धा दिसणार नाही, कारण तेजाने आपण पाहिलं तर गेल्या मैदानात एक नंबरचा मानकर झाला आहे आणि आदर किंवा बदला आणि नाग्या आपल्याला 7 ते 8 दिवसात आपण दिसतात, त्यामुळे हे तिन्हीसुद्धा दिसणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला वाटते आजच्या या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मी भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.